नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे Career247च्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आता तुम्हाला माहिती आहे, इथून पुढचा जो काही काळ असणार आहे तो मशीन लर्निंगचा आणि AIचा असणार आहे, artificial intelligence. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जर म्हटलं तर दोन प्रामुख्याने भाग येत असतात. एक असतं तुमचं जनरेटिव्ह AI आणि दुसरं असतं विद्यार्थ्यांनो ह्युमनॉइड गोष्टी, की ज्या अल्गोरिदमला स्वतः बिल्डअप करत जातात आणि त्याच्यामध्ये ॲडव्हान्समेंट येत असतात. आता तुम्ही बघितलं 2023च्या एंडिंगपासून AI related भरपूर साऱ्या गोष्टी आलेल्या आहे मार्केटमध्ये. मग आता आपल्या सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये किंवा तुमच्या कोणत्याही परीक्षेमध्ये त्याच्यावरती जर प्रश्न येणार असेल तर त्याची तयारी कशी करावी, किंवा आपण आतापर्यंत जर बघितलं आपण वेगवेगळ्या डेटा एक्स्ट्रॅक्ट करून सरळ सेवेला वन लाईनर पद्धतीने जो काही प्रश्न विचारला जाऊ शकतो त्याचा भाग आपण वर्कआउट करत आहोत विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर बघा आता सरळ सरळ AI वरती आतापर्यंत जर बघितलं, AI artificial इंटेलिजन्सचा जर भाग बघितला आपण, कोणता बघितला? एक जनरेटिव्ह असतो आणि दुसरा असतो विद्यार्थ्यांनो तुमचा सगळ्यात महत्वाचा ह्युमनॉइडचा भाग. आता तुम्हाला सरळ सेवेत कशा वन लाईनर प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याचा भाग जर आपण वर्कआउट करूया, बरोबर? आता बघा, शालेय अभ्यासक्रमामध्ये AIचा समाविष्ट करणारा केरळ हे पहिलं, म्हणजे केरळने 2021लाच ही गोष्ट केलेली होती. मग आता एकतर तुम्हाला गट ब च्या क च्या मुख्य परीक्षेमध्ये सरळ सेवेच्या ज्या काही टियर 1च्या परीक्षा असतात तर तिथं असा कलेक्टिव्ह प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर केरळमध्ये शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये म्हणजे ज्यावेळेस न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020ला लागू करण्यावरून भरपूर सारे रणकंदन आलेले होते किंवा एक एक राज्य विरोध करत होतं, कारण की त्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्राचा विषय होता. तर काही राज्यांनी द्विभाषा सूत्रालाच पाठिंबा दिलेला साऊथ इंडियाच्या, विशेष करून तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांनी द्विभाषा यालाच काय केलेलं होतं, तुमचा पाठिंबा दिलेला होता. मग अशा वेळेस केरळने न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अगोदरच शालेय पाठ्यक्रमामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सला समाविष्ट केलेलं होतं. ही गोष्ट तशी जुनी आहे, मात्र 2022-23 याच्यात जर बघितलं विद्यार्थ्यांनो, DD किसानने आपला पहिला AI anchor launch केला होता, कृष आणि भूमी.
तर हे वन लाईनर तुम्हाला कदाचित असं वाटेल की 2 वर्षापूर्वीचे, पण मल्टीलायनर जर विधानं जर बघितले, न्यू एज्युकेशन पॉलिसी असेल, त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचे बदल कसे झालेले आहे, आपण बऱ्याच वेळा महिलांचं कर्तृत्ववान गोष्टी जर बघितल्या त्याच्यावरती बरेचसे विधान येत असतात. आता बघा, AICTE हे बऱ्याच जण, आता HRDचा हा विषय होता, तर UGC आणि AICTE all India जे काही टेक्निकल एज्युकेशन काउन्सिल असते, तर त्यांनी AI हे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय करूया, युनायटेड नेशनने आतापर्यंत महत्वाचे पर्यावरणाच्या किंवा आता आपण बघितलं 2024 हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष होतं आणि 2025 हे तुमचं माझ्या माहितीनुसार नद्यांचं हिमनद्यांचं संरक्षण केलं जावं हे वर्ष होतं. मग आता AICTE असेल किंवा UGC, बरोबर, यांनी कोणत्या प्रकारचे बदल केलेले हे तुम्हाला माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो, बरोबर. इथं दिलेलं आहे बघा, All India Council for Technical Education. आता हे काय करतात, तुमचे डिप्लोमाचे किंवा तुमचे गेटचे किंवा तुमचं याच्या IITच्या ज्या MTechच्या जागा असतात त्या तुमच्या IITच्या खाली तुमच्या कोणत्या इन्स्टिट्यूट असतात, NIT, IITच्या खाली रँकिंग, तर NITला जो काही एंट्रन्स एक्झामचा सिलेबस आहे तो डिसाईड करण्याचं काम AICTE करत असतं, बरोबर. त्यानंतर WHOचा पहिला आरोग्य आधारित सल्लागार कोण होता, सराह. तर मी पुन्हा एकदा सांगतो, आता एकतर कॅबिनेट मंत्रीच घोषित केलेलं आहे त्यांनी, मी आता सांगतो तुम्हाला, याच्यात टाकायचं राहिलं, मी सांगतो तुम्हाला त्याची न्यूज पण. हा आहे बघा, जगातील पहिला AI मंत्री बघा, DLA नाव आहे तिचं. आता हे अजब गजब नावं परीक्षेत येऊ शकतात, पण आपण काय म्हटलंय, पहिल्या ज्या काही कॅटेगरी आहे ते आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. तर अल्बेनिया हा जगातील पहिला असा देश आहे का ज्यांनी AI मंत्र्याची नियुक्ती केलेली आहे. आता भ्रष्टाचारावरती आपण बघितलं असेल, बऱ्याच जणांनी स्पीच दिलं. आता एक मागे मध्य प्रदेशचा ना, त्याने इथिक्सवर निबंध लिहून त्याने UPSC मध्ये रँक काढलेला होता आणि त्याच बहादराने 50 कोटीचा जो फाईन लागलेला होता एका कंपनीला, तर तो माफ करण्यासाठी त्याने फक्त हार्डली 40,000 रुपयाचं बिल दाखवून 10 कोटीचा त्याने काय केलं, भ्रष्टाचार केलं. म्हणजे 10 कोटीचा त्याने लाच खाल्ली आणि 40 कोटी सरकारचा महसूल बुडवला. तर त्याने लिहिलं नैतिकतेवरती, तर भ्रष्टाचाराचं समूळ, भ्रष्टाचार कमी करण्यासाठी अल्बेनियाने काय केलंय, एक विशिष्ट मंत्री घोषित केलेला आहे ज्याने AI मंत्र्याची नियुक्ती केलेली आहे. DLA पूर्णपणे कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालते आणि ती मानवी नाही. 11 सप्टेंबर 2025 पंतप्रधान एदी रामा यांनी तिला सादर केलं आणि तिचं मुख्य काम सरकारी खरेदीवर देखरेख ठेवणं. आता विचार करा, हे AI किती मोठ्या प्रमाणावरती काय ऍडव्हान्स असेल याचा विचार करा तुम्ही. सरकारी म्हणजे आपल्याकडे आपण म्हणतो की कोणतेही सरकारी ऑक्शन लिलाव जे चालतात तिथं चहा पाणी आणि टेबला खालून देण्याची गोष्ट आहे. तर अशा भ्रष्टाचारावरती मोठं काम अल्बेनियाने काय केलंय, देखरेख ठेवण्यासाठी एक मंत्री नियुक्त केलेला आहे, तो AI. त्याचं नाव काय? DLR. आलं लक्षात? चला, तर AI related आपल्या न्यूज चालू होत्या. तर आपण काय बघत होतो? हा, आपल्या शिक्षण आणि शाळेचं जर एक कॅटेगरायझेशन केलं AIचं, बरोबर, तर भारताची पहिली AI शाळा कुठे विद्यार्थ्यांनो? शांतिगिरी विद्याभवन. कुठे येते ती? पुनश्च एकदा केरळ, तिरुअनंतपुरम, बरोबर. आणि केरळची मी आणखीन एक विशेषता तुम्हाला सांगेल. आपल्या महाराष्ट्राने गुटखाबंदी करणारं पहिलं राज्य ठरलं होतं. मात्र गुटखाबंदी आज काय झालेली आहे? बोलो जुबा केसरी, पान मसाला एकत्र केला का झाला गुटखा परत. अशा प्रकारची गुटखाबंदी काहीच कामाची नाही. मात्र अक्षरशः केरळ हे एक असं राज्य आहे का जिथं पान मसाला सुद्धा बॅन आहे. स्प्लिटिंग करणं किंवा काय, म्हणजे जर ऍडमिनिस्ट्रेशन असावं तर त्याचं परिपूर्ण एक्झिक्युशन पण केलं जावं, हे केरळ दाखवून देत असतं. बरं, भारताची पहिली AI teacher कोण आहे? इरिस. त्यानंतर नाशिक महाराष्ट्रातील पहिलं AI आदिवासी विद्यापीठ आहे, बरोबर. महाराष्ट्रातील पहिलं AI आदिवासी विद्यापीठ नाशिकमध्ये निर्माण केलं जात आहे. आणि केरळ शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये AIचा समाविष्ट केला गेलेला होता. आणि आपण इतक्यातच बघितलं, AICTने AI हे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. अभ्यासक्रमामध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे. त्याच्यानंतर आपण AI आणि त्याचा आरोग्याशी संबंधित बघितलं. लोंबार्ड, ICC Lombard ही भारताची कंपनी आहे आणि ही लंडन बेस्ड कंपनी आहे. तर इलिव्हेट ही एक आरोग्य विमा योजना काढलेली आहे पहिला, कोविडच्या नंतरचे हे सगळे आहे. आणि WHO ने पहिला AI सल्लागार सरहाची घोषणा केलेली होती. हे महत्वाचे हायलाइट मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांनो, जे तुम्हाला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचे आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जर बघितलं विद्यार्थ्यांनो, जागतिक खाजगी AI platform जर विचारले तर चॅट GPT आपण जर बघितलं तर ओपन AI सुरुवातीला लॉन्च केलं गेलं. गुगलचं बार्ड आहे, बरोबर. जेमिनी तुम्ही ऐकलं असेल, बरोबर, ते पण लॉन्च करण्यात आलेलं आहे. मायक्रोसॉफ्ट जर बघितलं, इम्पेल AI, ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी चॅटबोट, अमेझॉनचं रिफ्यूज AI जे शॉपिंग सल्लागार असणार आहे, इन्फोसिससाठी टोपाज, रिलायन्सने हनुमान किंवा ब्रेन AI आणि इलॉन मस्क यांचं XAI म्हणजे जे ट्विटरला अटॅच आहे XAI, बरोबर. त्यानंतर आपण मंत्री तर बघितलेलं आहे. भारतातील पहिले AI software engineer AI Devika, हे नाव नीट लक्षात घ्या. त्यानंतर कर्नाटक राज्याने एक आणखीन एक केंद्र पातळीवर बनवलं जाणार आहे आणि रिफ्यूज अमेझॉनचं शॉपिंग सल्लागार असणार आहे. तर याच्याच संदर्भात जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला असा प्रोग्राम आपण डिझाईन केलेला आहे Career247, नीट लक्षात घ्या, दोन कंपन्यांचा मी इथं उल्लेख करतो विद्यार्थ्यांनो. Career247 ही जे काही आपण ज्याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला केंटर करतोय आपण, आणि PwC आंतरराष्ट्रीय पातळीची एक मोठी कंपनी आहे. आता आपण सरकारी नोकऱ्या आपण बघतोच आहे, सरकारी नोकऱ्या आणि कशा स्वरूपात आहे, मात्र आपलं सॉफ्ट स्किल कसं डेव्हलप केलं जावं तर या संदर्भात Career247 आणि PwC तर ही तुम्हाला काय करते विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. PwC company ज्याच्याचं AI मध्ये तिचं एक स्वतःचं एक व्हर्च्युअल ट्रेनिंग देण्यासाठी ती एक्सपर्टी देते. तर वेगवेगळे प्रोजेक्ट, मेंटॉरशिप आणि काही विशिष्ट प्रकारचे गेस्ट लेक्चर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे आम्ही. त्याच्यामध्ये लो कोड किंवा no code AI solution building, prompt command, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ज्याच्यामध्ये आपण प्रॉम्प्ट कमांड आपण तुम्हाला काय करणार आहे, प्रोव्हाइड करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आणखी एक महत्वाचं आहे, कारण नॅस्कॉम एन्डॉर्स सर्टिफिकेशन तुम्हाला इथून उपलब्ध आहे. तर याच्या संदर्भातील सगळ्यात महत्वाची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, बरोबर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या माध्यमातून मी तुम्हाला माझा नंबर पण दिलेला आहे. आपली जी काही Career247ची टीम आहे तिच्याशी कनेक्ट करून देण्याचं काम, माहिती देण्याचं काम मी तुम्हाला ह्या नंबरवरती कॉल करू नका, कारण की लेक्चरमध्ये असतो, मेसेज करा. 8669126557 हा माझा क्रमांक आहे, जेणेकरून तुम्ही कनेक्ट घेऊ शकतात. आणि याच्यात लिंक्डइन तुम्हाला माहिती आहे, हा असा प्लॅटफॉर्म आहे तर तिथं तुम्ही कनेक्ट होऊ शकतात, तुमच्या जॉबच्या ऑफर तुम्ही प्राप्त करू शकतात, करिअर आउटलुक जनरेटिव्ह AI मार्केटमध्ये तुम्ही कसं प्राप्त करू शकतात, हँड ऑन हँड ॲक्शन कशा दिल्या जाऊ शकतात, फ्री मटेरियल जे आहे मोठ्या कचऱ्यातून तुम्हाला काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्याच्या माध्यमातून केलं जातं, तर ते तुम्हाला पोहोचवण्याचं काम या प्लॅटफॉर्मवर दिलं जाईल आणि PwCच्या माध्यमातून दिलं जाईल. तर लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्याच्यावर कनेक्ट करा आणि योग्य माहिती प्राप्त करा. आलं लक्षात? तर आणखीन एक महत्त्वाचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, वेगवेगळी माहिती आपण तुमच्यासाठी पोहोचवत असतो, गोष्टी घेऊन येत असतो आणि ती तुमच्या तयारीला एक योग्य दिशा देत असतं. आता महत्वाची माहिती काय ते नीट लक्षात घ्या. आपण इकॉनॉमिक्सचं चालू घडामोडी असेल, जॉग्रफीचं असेल किंवा कोणत्याही न्यूज असतील, इकडचा भाग करायला गेला का इकडे कमी पडतो. आता बघा हा, आता UPIचा लॉंग फॉर्म असेल किंवा तुमचं हे याचाही भाग आपण बघत असतो, NPCI, National Payment Corporation of India, NPCIचा जर आपण उल्लेख केला विद्यार्थी मित्रांनो, तर National Payment Corporation of India म्हटलं तर त्यांनी तयार केलेले पेमेंट आणि जगभरात जे काही गोष्टी आहे त्या तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहे हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर. तर UPI जे युनिफाईड पेमेंट इंटरफेस आहे, तर 4 आकडे पिन लक्षात ठेवण्याची गरज आहे त्या काळात राहणार नाही. UPIच्या व्यवहारांचा पडताळा घेण्यासाठी बायोमेट्रिक बोटांचे ठसे आणि चेहऱ्याची प्रतिमा यांचा वापर करता येईल, जेणेकरून आपल्याला पेमेंट जे आहे, बघा UPI ज्या यंत्राद्वारे किंवा माध्यमाद्वारे वापरलं जाईल त्याच्यामध्ये बायोमेट्रिक पडताळणी केली जाईल आणि पिन क्रमांक टाकून केली जाणारी पडताळणी पण एक्झिस्टिंग राहील. आणि भविष्यात फेस रिडिंग ज्याच्या माध्यमातून एक योग्य तंत्रज्ञान डेव्हलप केलं जात आहे. तर केंद्रीय अर्थ मंत्रालयाने वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागाराजू यांनी सुविधेची ग्लोबल फिनटेकमध्ये घोषणा केलेली आहे. UPIशी संबंधित पिन पडताळा तिन्ही प्रकारचं करून याच्यामध्ये हे तीन प्रकार मंगळवारपासून लागू करण्यात आले, म्हणजे एक्झिस्टिंग झाले, येणारे असं नाहीये, ते केलं जात आहे. आलं लक्षात? तर प्रत्येक डिजिटल पेमेंट कंपनीवर टाकण्यात आली आहे. याला तात्काळ प्रतिसाद देणारी नवी UPI payments ॲपने पडताळण्याचे तीनही पर्याय उपलब्ध करून द्यायचे आहे. ग्लोबल फिनटेक फेस्ट या 3 दिवसीय परिषदेचे उद्घाटन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आणि याच्या इंट्रोडक्टरी भाषणामध्ये भारताला फिनटेक जागतिक स्तरावर न्यायचं आहे आणि भारताने ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. एके वेळेला व्हिसा किंवा तुमच्या ज्या काही कंपन्या आहेत ज्या क्रेडिट कार्डमध्ये होत्या त्या आजच्या काळात रुपेने काय करायला लागल्या, रिप्लेस व्हायला लागलेल्या आहे आणि भारताने आपली ताकद दाखवलेली आहे. तर अशीच माहिती तुम्हाला रंजक पद्धतीने देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. तुमचे जे काही सजेशन असतील तर मला 8669 126557 या क्रमांकावरती पोहोचायला विसरू नका. माझं नाव आहे दीपक शिंदे. योग्य माहिती आणि याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे. योग्य ती माहिती प्राप्त करत राहा, कनेक्ट करत राहा आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. ठीक आहे. अजून सगळ्यात महत्त्वाच्या ज्या बातम्या आहे ना विद्यार्थ्यांनो, त्याचा जास्त पाठपुरावा करत राहूया. मी आता ज्या काही अपडेट आहे ते पण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आता बघा, सहकाराची बातमी सांगितली. केंद्रीय वन्यजीव संरक्षण कायदा 72 मध्ये दुरुस्ती करणारं विधेयक पहिलं राज्य म्हणजे केरळ आहे. आपण केरळचा इतक्यातच विचार केलेला होता, बरोबर. मग ती बातमी काय आहे बघा. बघा, जुना जे काही आहे केंद्रीय वन्यजीव संरक्षण कायदा दुरुस्ती करणारं केरळ हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. राज्यातील वन्यजीव आणि मानव संघर्ष कमी करण्याच्या उद्देशाने केरळ विधानसभेने हा विधेयक मंजूर केलेला आहे. तर याचं नाव आहे केरळ वन्यजीव संरक्षण दुरुस्ती विधेयक. वन्यजीव मानवी संघर्ष कमी करण्याच्या दिशेने पाऊल उचललेलं आहे. तर केंद्रीय कायद्यात कालानुरूप बदल करण्याची विनंती केंद्र सरकारकडे वारंवार करण्यात आली. केंद्राने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे ॲज युज्युअल. मात्र केरळचे वनमंत्री AK Saseendran यांनी हा 1/3 लोकांच्या जीवनावर थेट परिणाम करत असतं. शेवटी विधानसभेने मंजूर केलेले हे राज्यपालांकडे पाठवण्यात येईल आणि अशा कायद्यात दुरुस्ती करणारे विधेयक राज्यपाल राष्ट्रपतींकडे पाठवतील आणि पुढे राष्ट्रपती यावरती काही महत्त्वाचे निर्णय घेतील. तर अशा न्यूज आपण बघूया. महत्त्वाचे जे काही कायदे आणि त्याच्या ज्या काही घडामोडी आहे त्या आपण वेळोवेळी अपडेट करून घेऊया. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र. किती मिनिटं? थांब, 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 थांब.